नमस्कार, welcome to my channel Rupali kitchen. आज मी बनवते सगळ्यांसाठीच हेल्दी असणारा cake. त्यासाठी मी गूळ इथे वापरणार आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये साधारण अर्धी पळी तेल घालायचं आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आंबट दही घेतलेलं नाही, साधंच दही घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस तुम्ही स्पूनने सुद्धा करू शकता अशा प्रकारे. आता गाळणी घेतलेली आहे मी, त्यामध्ये घालायचं आहे गव्हाचं पीठ दीड वाटी, एक चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि सोडा घालायचा आहे थोडासा. याला गाळून घ्यायचं आहे. गाळून झाल्यानंतर याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये फिरवाल. हे मी मिक्स करून घेतलं आहे. बॅटर खूप घट्ट आहे. यामध्ये थोडंसं गरम पाणी मी ॲड करणार आहे. पाणी गरम घालायचं आहे किंवा पाण्याच्या ऐवजी तुम्ही गरम दूधसुद्धा यामध्ये वापरू शकतात. आता याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी गरम पाणी मी या ठिकाणी यूज केलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे व्हॅनिला एसेन्स आणि ड्रायफ्रूट्स मी ॲड केलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकतात. आता मी हा cake एका छोट्या पातेल्यामध्ये बेक करून घेणार आहे. तेल लावून घ्यायचं आहे या पातेल्याला. आता यामध्ये बॅटर ॲड करून घ्यायचं आहे केकचा.
यावर मी ड्रायफ्रूट्स ॲड करते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकतात. हा cake मी कढईमध्ये बेक करणार आहे. त्यासाठी मी कढई आधीच प्रीहीट करायला ठेवून घेतलेली होती. यामध्ये cake ठेवायचा आहे आणि याला अर्धा तास बेक करून घ्यायचा आहे लो फ्लेमवरतीच. cake छान टम्म फुगलेला आहे. cake रेडी आहे. तुम्ही टूथपिकने सुद्धा चेक करू शकतात किंवा चाकूने सुद्धा चेक करू शकतात cake पूर्णपणे झालेला आहे का नाही. आता हा cake मी काढून घेणार आहे प्लेटमध्ये. cake इझिली निघालेला आहे. खूप छान आणि हेल्दी आहे सर्वांसाठीच. नक्की ट्राय कराल. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.